तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, भरपूर जणांचे मला मेसेज आले की भावा एक बॅनर ट्युटोरियल घेऊन ये मित्रांनो, फायनली एक पी एल फाईल आणि फ्रीमध्ये. ओके, काय विषय नाही. तर मित्रांनो, फायनली मी आज एक वस वास्तुशांतीवर एक P L P file घेऊन आलो मित्रांनो. बॅनर एकदम भारी झाला मित्रांनो. सर्वांनी हा बॅनर नक्की बनवण्याचा प्रयत्न करा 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 मित्रांनो, काय विषय नाही. ओके, तर फायनली हा बॅनर पूर्ण मी फोटोशॉपवर बनला मित्रांनो. सेम टू सेम बॅनरची P L P file मी तुम्हाला प्रोव्हाइड केली, काय विषय नाही. ओके, बघू शकता तुम्ही सर्व ट्रेंडिंग मटेरियल यामध्ये यामध्ये मी ॲड करण्याचा ॲड करण्याचा प्रयत्न केला. ओके, काय विषय नाही. तर अशा बॅनर आहे. अश्विन केल्यानंतर तर होम पेज होतो. तर मटेरियलमध्ये तुम्हाला प्ले स्टोअर जाऊन पिक्सल लॅब पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन मित्रांनो त्याला इन्स्टॉल करून घ्या हिशोबाने. ओके, काय विषय नाही. मटेरियलमध्ये तुम्हाला एक मी झिप फाईल प्रोव्हाइड केली. ओके, ते झिप फाईल इथं डाउनलोड करून घ्या. ते झिप फाईल डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता, तर अशा म्हणजे त्या झिप फाईलला इथं ओपन करून घ्या. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपण एक एक ॲप्लिकेशन लागणार, ते म्हणजे रार नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला सुद्धा अवेलेबल आहे. दोघांची मटेरियलमध्ये मी लिंक प्रोव्हाइड करतो की काय विषय नाही, तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. तर अशा पण केल्यानंतर इथं सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथं दोन नंबरला तुम्हाला हे आपण आयकन बघायला भेटले यार होतं, त्यावर क्लिक करा. इथं स्किप एक्स्टिंग फाईल म्हणा, इथं ओकेवर क्लिक करा. तुम्हाला मी पासवर्ड प्रोव्हाइड केला मित्रांनो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला इथं सहा अंकी पासवर्ड बघायला भेटेल. तर आपण तो पासवर्ड मी इथं टाकून घेतो. तर असे पासवर्ड टाकल्यानंतर इथं ओकेवर क्लिक करतो, ती फाईल ॲटोमॅटिक आपल्या एक्सट्रॅक्ट होऊन जाईल. तर अशा वेळी केल्यानंतर हे आपण पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन मित्रांनो, त्या पिक्सल लॅब नावाच्या ॲप्लिकेशनला ओपन करून टाका. तर ओपन केल्यानंतर तुम्हाला पिक्सल लॅब ॲप्लिकेशनचा हा एक इंटरफेस आपण शो होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. तिथं तुम्हाला कोपऱ्यात एक तीन कल तीन डॉट बघायला भेटतील, त्या डॉटवर क्लिक करा आणि शेवटून तीन नंबरला तुम्हाला open dot P L P file आपण एक ऑप्शन बघायला भेटेल, तर त्या ऑप्शनवर क्लिक करा. तर त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला एक पी एल पीचं ऑप्शन बघायला भेटेल एक नंबरला वर कोपऱ्यात, त्या पी एल पीचे नाव क्लिक करा. तुमच्या गॅलरीतल्या जेवढ्या फाईल आहे मित्रांनो त्यापर्यंत तुम्हाला ते बघायला भेटून जाईल. तुम्ही जी फाईल मित्रांनो डाउनलोड केली आपली मटेरियलमधून, ती तुम्हाला टेलिग्राम किंवा डाउनलोडच्या तुमच्या फाईलमध्ये तुम्हाला ती शो होऊन जाईल. ओके, काय विषय नाही. तरी आपण त्या फाईलला मी सिलेक्ट करून घेतो. तर अशा तुम्हाला ती पी एल पी फाईल बघायला भेटेल, त्यावर क्लिक करून फक्त ओपन अँड अँड म्हणा. ओके, तरी आपण ते ओपन अँड ॲड म्हटल्यानंतर बघू शकता बॅक येतो. तर अशा म्हणजे तुम्हाला ती P L P file direct add होऊन जाईल, बघू शकता. तर अशा फाईल आपण ती क्रिएट केली मित्रांनो मोबाईलमध्ये. हे सर्व जे मटेरियल पूर्ण ट्रेंडिंगचं मटेरियल, त्या मित्रांनो काळजी करू नका, मटेरियल तुमच्यापाशी असू द्या. ओके, काय विषय नाही.
तर अशा पण झाल्यानंतर आता इथं बघू शकता लेअर पॅटर्नवर क्लिक करतो. तर असे तुम्ही सर्व इथे चेंजेस करू शकता. बंगल्याचा फोटो चेंज करू शकता मित्रांनो. जे डिटेल आहे मित्रांनो त्या डिटेल तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, काय विषय नाही. तर आपण इथं लेअर सर्व आता बंगल्याची लेअर मी अनहाईड केली मित्रांनो. तर यापर्यंत बघू शकता तुम्ही, इथून तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं फोटो टाकू शकता, काय विषय नाही. बाकी मित्रांनो जे डिटेल वगैरे त्यासुद्धा तुम्ही चेंज वगैरे करू शकता, काय विषय नाही. मी मराठीतलाच फॉन्ट वापरला मित्रांनो, त्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. डायरेक्ट तुम्ही इथं त्याच्यावर डबल टॅप करून डायरेक्ट तुम्ही पेस्ट वगैरे करू शकता डिटेल, तुम्हाला डायरेक्ट सोपं झालं, त्यामुळे मी ते मराठी टाकण्याचा प्रयत्न केला आहे, काय विषय नाही. तर असे पण तुम्हाला एक Plp File मित्रांनो डायरेक्ट तुम्ही चेंज चेंज करून टाका. तर पूर्ण गोष्टी चेंज केल्यानंतर मित्रांनो ओके, तर या पण तुम्हाला समजायचं कोणती गोष्ट नको, तुम्ही डिलीट वगैरे सुद्धा करू शकता, तुम्हाला डिलीटचं आयकन बघायला भेटेल. तर अशा वेळी केल्यानंतर आता सेव्ह करण्यासाठी तुम्हाला एक दोन नंबरला वरतून एक फाईलचं आयकन बघायला भेटेल एक, त्यावर क्लिक करा. इथं सेव्ह ॲज इमेज तीन नंबरला ऑप्शन आहे, त्या इमेजवर क्लिक करा. तर अशामध्ये क्लिक केल्यानंतर पहिले डिफॉल्ट असेल त्याला सिलेक्ट करून अल्ट्रामध्ये आहे मित्रांनो, सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करा. सेव्ह टू गॅलरीवर क्लिक केल्यानंतर फायनल तुम्हाला मित्रांनो तुमचा फायनल तुमचा जो बॅनर आहे तो एकदम फायनली एच डीमध्ये तुमचा सेव्ह होऊन जाईल, काय विषय नाही. तर अशा म्हणजे मी एक वास्तुशांती समारंभ ट्रेंडिंगवर हा बॅनर बनवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तुम्ही मला कमेंट करा कशामध्ये तुम्हाला अजून बॅनर हवे, मी या टाईपमध्ये ट्रेंडिंगवर नक्कीच घेऊन येईल मित्रांनो. मला भरपूर आणि मॅसेज आले म्हणून मी हा बॅनर बॅनर बनवण्याचा प्रयत्न केला. शंभर टक्के बॅनरचा टोटल तुमच्यापर्यंत पोहोचवला आपल्या फॅमिलीसाठी, काय विषय नाही. तर असे टोटल मी ट्रेंडिंगवर नक्की घेऊन येत जाईल मित्रांनो. फक्त मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा कशापर्यंत तुम्हाला टोटल हवं आहे. तर असे नक्की हा बॅनर बनवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.